अकिवाट येथे श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न. येथील बाल हरिपाठ यांच्यामार्फत श्री ज्ञानेश्वरी पारायण व श्री हरिनाम सोहळा संपन्न झाला. यावेळी सकाळच्या सत्रात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी, राष्ट्रीय अध्यक्ष रावसाहेब देसाई, प्रवीण चुडमुंगे यांच्या हस्ते ध्वज, गाथा, विना, प्रतिमा पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर श्री ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी व्यासपीठ चालक म्हणून महादेव वाळके, संजय काटे, शिवाजी गायकवाड यांनी सेवा दिली. दुपारच्या सत्रात श्री हरिहर महिला भजनी मंडळ खिद्रापूर, हनुमान भजनी मंडळ पेठवडगाव यांच्या भजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. हरिभक्त परायण बजरंग पोवार इचलकरंजी यांच्यामार्फत प्रवचन सेवा करण्यात आली. सायंकाळी 7 वाजता हरिभक्त परायण श्रावण साळुंखे महाराज यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानंतर आलेल्या भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यासाठी बाल हरिपाठाचे सर्व बाल सदस्य, परिसरातील वारकरी मंडळ, सुनील तवंदकर, चिदानंद तवंदकर, दत्तात्रय तवंदकर, धोंडीराम तवंदकर, रणजित तवंदकर, संदीप तवंदकर, पांडुरंग तवंदकर, अशोक तवंदकर, शिवाजी वाळके, राजू लाटोडे, समर्थ गायकवाड, विजय तवंदकर, अनिल तवंदकर, चेतन कोळी, प्रथमेश कोळी, वेदांत गायकवाड, रोहित तवंदकर, भरमू गावडे, रावसाहेब कुंभार, शिवाजी गायकवाड, हरिगळे सर, राजपूत सर, सचिन मठपती, आदेश पाटील, कृष्णा कोळी, भूषण राजपूत, वेदांत थोरावत, निलेश तवंदकर यांचं सहकार्य लाभलं.